नमस्कार मित्रांनो, मी B.R. Patil बोलतोय. आज माझ्याकडे बळीराम खोब्रागडे आलेले आहेत आणि हे साहेब, हे बदामाचं वृक्ष दिसतंय ना बघा, हे उल्हासनगर नंबर 4 सुभाष टेकडी येथे रिक्षा स्टँड तिथं जागा आहे, जमीन आहे आणि त्या ठिकाणी ते लावणार आहे. आणि मला खूप आनंद झाला की रिक्षा स्टँड म्हटलं की तिथं लोक असतात आणि त्या ठिकाणी सावलीची गरज असते, त्यामुळे ही खूप मोठी वृक्ष पाहिजे. या संकल्पनेतून हे माझी इच्छा पूर्ण होणार आणि खरंच हे भाऊ वृक्षमित्र झाले असं मी त्यांना सांगतो. आणि पहिले पण वृक्ष त्यांनी लावलेत असं मला माहीत पडलं. तर असे लोक जुळत आहेत आपल्याशी, खूप आनंदी आनंद. आणि जिथं तिथं जाणार अशी माणसं तर सावली आणि शांतता देणार. धन्यवाद.
आपण पहिले इथे दसऱ्यामध्ये नाही गेलो असतो का? इथं कधी पण येत नाही गेलो.